हाय, हॅलो, नमस्कार. तर हा व्हिडिओ मी अपलोड केला होता, पण कॉपीराईट येत होतं म्हणून मी डिलीट करून परत अपलोड करत आहे. तर हे बघा, पिल्लू खेळत आहे. ह्या खेळण्यावरून तुम्हाला काय आठवलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, शाळेचे दिवस आठवले हे बघून. चम्मच बघा कसं दातात धरते त्यामुळं, आणि एकटीच खेळते ती. आई बसली होती तिच्या पुढं, एकटीच मस्ती करते. त्यानंतर तिला अंग अगोदर आंघोळ वगैरे घातली होती, ती खेळत होती. नंतर झोपी वगैरे घातलं. आणि हे बघा, माझ्या झाडाला फुलं आलेली आहेत. गावाकडून आणलं होतं आणि हे कढीपत्त्याच्या बिया मी टाकल्या होत्या, त्या आलेल्या आहेत. आणि आजचं वातावरण बघा, ऊन खूप आहे. त्यानंतर बाकीचे कामं, पोछा, भांडी वगैरे करून घेतली आणि बनवायची होती मला भाजी. भाजी ब म्हणजेच कुरवड्याची भाजी. याच्या मी कुरवड्या घेतलेल्या आहेत, त्याचे तुकडे केले छोटाले, लई बारीक पण नाही आणि लई मोठे पण नाही, मीडियम साईजचे केलेले आहेत. सर्व पापड्यांचे मी सॉरी कुरवड्यांचे तुकडे केले व त्याच्यात साधारण तांब्याभर पाणी टाकलं, जेणेकरून पूर्ण कुरवड्या त्यामध्ये मुरतील. हे बघा, त्याला व्यवस्थित खालीवरी केलं जेणेकरून सर्व कुरवड्या पाण्यामध्ये मुरतील. आणि या कुरवड्या मी बाजूला साईडला काढून ठेवलं आणि जे मला फोडणीला सामान पाहिजे होतं ते घेतलं. कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता. कांदा मी वरचे साल काढून कट करून घेते. कांदा हे मी असंच रॅपली कट करते, कारण मी असंच भाजीला टाकते, त्यामुळं तुम्हाला जसं आवडतं तुम्ही तसं टाका. त्यानंतर कांदा चिरून घेतला व लसणाला पण मी चिरून घेणार आहे. क तुम्ही वाटलं तर मॅश करून पण घेऊ शकता, पण मी चिरूनच घेते, त्यामुळे मी चिरूनच घेणार आहे. त्यानंतर टोमॅटो टोमॅटोला मी कापून घेते. टोमॅटोला थोडंसं बारीक कापून घेते, जेणेकरून तो लवकर विरघळेल, त्यामुळे टोमॅटो मी बारीक चिरून घेतला. त्यानंतर कोथिंबीर पण मी चिरून घेते. तर तुमच्याकडे जर शेंगदाणे वगैरे तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही टाका, मला आवडत नाही म्हणून स्किप केले. आणि त्यानंतर थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता तुम्हाला जर टेस्ट आवडत नसेल कढीपत्ता तर तुम्ही स्किप करू शकता.
त्यानंतर कढई ठेवली गॅसवर, गॅस चालू केला आणि त्याच्यामध्ये साधारण दीड पळी मी तेल टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, जा कमी जास्त. इथे मी दीड टाकलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडीशी मोहरी मोहरी टाकते मी. हे बघा, मोहरी थोडीशी टाकायची, जास्त नका टाकू जेणेकरून दातात नाही येणार. थोडीशी मोहरी तडतडू दिली मी. मोहरी तडतडल्याच्या नंतर लगेच मी जिरे ह्याच्यामध्ये घालून घेतले. जिरे घातल्याच्या नंतर कढीपत्ता, लसूण आणि कांदा तो मी सोबतच घातलेला आहे आणि ह्याला चांगलं परतून घेते. कांदा हे जास्त लालसर पण होऊ द्यायचा नाही आणि जास्त कच्चा पण ठेवायचा नाही, मीडियम म्हणजे भाजून घ्यायचा जेणेकरून टेस्ट भाजीला चांगला येतो जास्त. त्यानंतर टोमॅटो मी टाकून घेतला. हे बघा, टोमॅटो टाकला आणि टोमॅटोवर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं जेणेकरून टोमॅटो पटकन विरघळतो आणि भाजीमध्ये मिक्स होतो. त्यामुळे मी चवीनुसार मीठ टाकलं आणि चांगलं टोमॅटोला परतून घेतलं. टोमॅटोला परतून घेतलं व जी आपली कोथिंबीर होती चिरलेली ती पण मी यातच टाकणार आहे. हे बघा, सम समधी कोथिंबीर मी ह्यात टाकली आणि त्यानंतर जे आपल्याला लाल तिखट पाहिजे ते टाकलं. तुम्ही जर तुम्हाला जे तुम्हाला आवडतं लाल तिखट ते टाकू शकता, मसाला पण टाकू शकता, पण मी इथं लाल तिखट, कांदा मसाला आणि थोडीशी हळद टाकलेली आहे आणि याला चांगलं परतून घेते. बघा, परतून घेते. परतून घेतलं आणि पूर्ण मसाले माझे भाजलेले आहेत. त्यानंतर थोडा गॅस कमी केला मी बारीक आणि हे माझे मसाले भाजून झालेले आहेत. तर यात मी ज्या आपण भिजून ठेवलेल्या कुरवड्या होत्या त्यातलं पाणी साईडला काढून घेतलं आणि त्या कुरवड्या मी यात टाकून घेतल्या. हे बघा, हे टाकून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित परतून घ्या. गॅस हे बारीकच ठेवा, गॅस मोठा केला तर खाली चिटकू शकतं, त्यामुळे गॅस कमीच ठेवा. मी याला चांगलं परतून घेतलं. हे बघा, चांगलं याला परतून घ्या जेणेकरून सगळे मसाले मिक्स होतील. हे बघा, सर्व मी परतून घेतलं आणि याच्यावरून साधारण मी एक पाच मिनिट प्लेट झाकून ठेवली होती जेणेकरून जे आपले मसाल्याचं सगळं टेस्ट आहे तो मिक्स होईल कुरवडीमध्ये मधून. सगळ्यात बारीक गॅस केला व मी याच्यावर प्लेट झाकली. हे बघा, साधारण पाच मिनिट झाकली असेल, कमी गॅसवरच ठेवा. आणि त्यानंतर पाच मिनिटाच्या नंतर मी हे प्लेट काढली. हे बघा, आणि याला परत परतून घेतलं. हे बघा, आपली भाजी रेडी आहे. तुम्ही ही भाजी चपातीबरोबर खाऊ शकता किंवा तशीच खाऊ शकता. मला आवडते म्हणून मी तशीच तुम्हाला खाऊन दाखवते. हे बघा, अगदी मस्त झालेली आहे भाजी. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. Like, share, subscribe.